खूप मोठ्या संख्येने आज ग्रामीण भागातून आणि दोन्ही शहरातून, नळदुर्ग आणि तुळजापूरमधनं युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं आम्ही स्वागत केलं आहे. हा पक्ष जो आहे तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि तुम्ही मेहनत करा, वेळ द्या, गोरगरिबांची सेवा करा आणि निश्चितपणे तुमचं नेतृत्व मोठं होईल हा त्यांना विश्वास दिलेला आहे. पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत करून त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या.
आता काही युवक बोललेत की आपल्या पक्षाचे वाढवायचं आहे असं बोललात, त्याच्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
नाही, एवढ्या मोठ्या संख्येने प्रतिसाद जो मिळतोय तो आम्ही सर्वांनी मिळून केलेल्या कामाचा आहे. महायुती सरकार आणि भारतीय जनता पार्टीने एकत्रित जे 2.5 वर्षात प्रचंड असं विकासाचं काम केलं आहे, यावर प्रभावित होऊन युवक भारतीय जनता पार्टीमध्ये आता प्रवेश करतोय आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या धाराशिव जिल्ह्याचा नजीकच्या काळातच आर्थिक चेहरामोहरा नक्की बदलेल. खूप मोठं आर्थिक बळ आपल्या भागाला मिळेल.
आता 2 दिवसावर इलेक्शन आलेलं आहे, ऐन टायमामध्ये आपल्याकडे युवक आलेले आहेत, त्या संदर्भात काय त्या सांगू इच्छितात?
नाही, ही प्रक्रिया ऐन टायमाची अशी म्हणता नाही येणार, कारण खूप दिवसापासून प्रवेश चालू आहेत आणि गेल्या काही दिवसामध्ये लोकांपर्यंत काही नवीन विषय आम्ही आता पुढच्या काळात जे करणार आहे ते विषय पोचलेत. उद्योगाच्या माध्यमातून 20,000 रोजगार निर्मिती हा विषय त्यांच्यापर्यंत पोचला आहे. तुळजापूरच्या विकासाच्या माध्यमातून देखील 10,000 मुलांना मुलींना आता रोजगार उपलब्ध होणार आहे, नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. हे लक्षात आल्यामुळे स्वाभाविकपणे युवकांना एक वेगळं आकर्षण भारतीय जनता पार्टीबद्दल वाटत आहे.
माझे नाव अर्जुन दत्तात्रय आंबेडकर.
भाजपमध्ये प्रवेश केलाय, काय वाटलं आपल्याला भाजप पक्षाविषयी?
नाही, मी भारतीय जनता पक्षात आता प्रवेश केलेला नाही. मी खूप आधीपासून भारतीय जनता पक्षात नाही, युवकांनी आता प्रवेश केला आहे. आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचे कार्यपद्धतीवरती विश्वास ठेवून आणि त्या कार्यपद्धतीत आकर्षित होऊन आज सर्व युवकांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. नुकतेच दाढीमिशी फुटलेले आमच्यासारखे जे युवक आहेत ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण म्हणजे युवकांना ज्या अपेक्षा असतात त्या विकासाच्या असतात अपेक्षा. भाषणाच्या किंवा फोनच्या किंवा वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या अपेक्षा कुठल्या युवकांना नसतात. कसं असतं, आम्हाला आता आमचं करिअर घडवायचं असतं किंवा एका भविष्याच्या दृष्टिकोनातून आमचा एक विचार चालू असतो, वाटचाल चालू असते आणि या वाटचालीमध्ये राजकीय नेत्यांचा हातभार लागणं हे एक प्रमुख कारण असतं, एक मुख्य कारण असतं. आणि अशा राजकीय नेत्यांचा हातभार ज्यावेळेस एक आपल्या युवकांच्या आयुष्यामध्ये किंवा भविष्यामध्ये लागला तर त्यामध्ये मला असं वाटतं की युवकांच्या किंवा त्या भविष्याचं किंवा त्या युवकाच्या जीवनाचं सोनं होण्याचं काम प्रामुख्याने होत असतं. आणि त्यामुळे आदरणीय राणादादांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आज असंख्य युवकांनी, मी युवकांनीच नाही म्हणत आहे, जिल्ह्यातील अनेक अशी गोष्टी आहेत की अनेक युवक, वृद्ध, महिला वर्ग सर्वजण आहेत किंवा नेते असतात. आता प्रतीक बाप्पा रोचकरींसारखा एक मोठा युवा नेता जे शिवसेनेमध्ये होता उबाठामध्ये, त्यांनी देखील प्रवेश केला. की ह्या ज्या सर्व प्रवेशाच्या गोष्टी आहेत त्यांना एक आकर्षण राणादादांबद्दल आहे की विकासाचा विश्वास त्यांच्याबद्दल आहे, हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो असा एक विश्वास असल्यामुळे सर्वजण प्रवेश करत आहेत.